मराठा आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही, मात्र काही जण मुंबईत येण्याची भाषा करतायत. जर कोणी कायदा हातात घेतल्यास कुणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही, असा इशारा अजित पवारांनी दिला. तर कारवाई केल्यास मराठा समाज अजित पवारांना उत्तर देईल, असं प्रत्युत्तर मनोज जरांगे यांनी दिलं.
सध्या आरक्षणाचा मुद्दा आहे, तो मुद्दा सोडवण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि आमचे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी प्रयत्नशील आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही, कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलतायत, मुंबईमध्ये येण्याची भाषा करतायत. आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
तर सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलं जात आहे. अजित पवार अशी भूमिका का घेतात असं वाटतंय? आणि तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
ते ते त्याला स्वतःला असं बोलून सरकार समजत असं. अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला. जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांनी जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
हा माहीत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय असतं?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.